ड्रायव्हर एकता, हम सब हम सब काला कानून, काला कानून, मोदी सरकार, मोदी सरकार, अमित शाह की तानाशाही, अमित शाह की तानाशाही, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
नागपूर रामटेक येथील वंचित बहुजन आघाडीचे hit and run कायद्याच्या विरोधातील आंदोलन सहाव्या दिवशीही सुरूच. प्रशासनाचे आंदोलनकर्त्यांकडे दुर्लक्ष. नागपुरातील रामटेक येथे वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली hit and run कायद्याच्या विरोधातील स्टेअरिंग छोडो बेमुदत आंदोलन आज सहाव्या दिवशीही सुरूच आहे. आज सुजात आंबेडकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. केंद्र सरकारने आणलेला hit and run कायदा रद्द करण्यासाठी ट्रक चालकांनी पाच जानेवारीपासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसच्या बाजूला बसून स्टेअरिंग छोडो बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. मात्र प्रशासन शासन मागण्या मान्य न करत असून आंदोलनकर्त्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करून डोळे मिटून बसले आहे. स्थानिक ट्रक चालकांनी hit and run कायद्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली सुरू केलेल्या आंदोलनाबाबत एसडीओ डीवायएसपी यांच्यासह भारत सरकारचे गृहमंत्री आणि परिवहन मंत्री यांना निवेदन देऊनही सरकारी प्रशासन या आंदोलनाबाबत मौन करून बसलेले आहे. तर एकीकडे ट्रक चालकाच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते व प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांनी भेट देत ट्रक चालकांना मार्गदर्शन केले, तर दुसऱ्या टोकावरील आंदोलकांनी हा काळा कायदा रद्द होईपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले आहे. loknayak news करिता रामटेकवरून प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
की आपली जी मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला तो हवाला देत नाहीत, आम्हाला जोपर्यंत ते पत्र प्रस्तुत करत नाहीत की आतमध्ये काय बोलणं झालंय ट्रान्सपोर्टरच्या तिकडे, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सोडणार नाही. ही आपली मागणी योग्य आहे, बरोबर आहे आणि कायदेशीर सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे की जेव्हापासून दोन हजार चौदा पासून हे काळं सरकार आलेलं आहे, त्यांनी अशा प्रकारचे काळे कायदेच काढले ज्यांनी प्रत्येक वर्ग, या कष्टकरी समाजातला प्रत्येक वर्ग त्यांनी त्रस्त झालाय. तो इकडचा शेतकरी असो, इकडचा कामगार असो, इकडचा हमाल असो, इकडचे सैनिक असो किंवा आता इकडचे ड्रायव्हर असो.
या सरकारनी प्रत्येक गोष्टीमध्ये असे काळे कायदे काढले, तिकडच्या कष्टकरी समाजाची कशी कंबरडं मोडेल आणि.
रन या कायद्याविरोधात अ, देशभरातील ट्रान्सपोर्टर असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, यांनी जो संप पुकारला आहे तो संप मोठ्या जोमात देशात सुरू झाला होता. मात्र काही ट्रान्सपोर्टरच्या अ, मध्यस्थीमुळे तो संप मागं झाला होता. पण पुन्हा hit and run कायदा हा लागू राहीलच असं ज्या पद्धतीनं ट्रान्सपोर्ट मंत्रालयानं सांगितलं, त्यानंतर पुन्हा अ, आमच्या ड्रायव्हर भावांनी हा आंदोलन पुकारला आहे. या आंदोलनाला आमच्या समर्थन आहे. हा आंदो हे जो कायदा आहे हा कायदा मला वाटते विचार न करता बनवला आहे. एकाच गोष्टीचा विचार करण्यात आला आहे, दुसऱ्या बाजूचा विचार करण्यात आला नाही. कारण की कोणीही ड्रायव्हर एकाच प टक्का प्रमाण जर आपण सोडलं तर कोणीही काही स्वतःहून एखादी कुत्रं मांजर जरी आडवं आलं तरी त्याला वाचवासाठी प्रयत्न केला जातो, तर कोणी कोणाचा जीव एकदम स्वतःहून घेणार नाही. पण तरीसुद्धा याच्यात का विचार करून हा कायदा करण्यात आला हे समजण्याच्या पलीकडे आहे आणि हा कायदा अन्यायकारक.
मी इथल्या स्थानिक प्रशासन, एस डी ओ कार्यालय आणि उपविभागीय पोलीस अधिकारी ऑफिस रामटेक यांना एक तारखेला एक निवेदन दिलं शंभर दोनशे ड्रायव्हरच्या समर्थनामध्ये की हा काळा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावं असं एक निवेदन दिलं. आणि त्या अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला येत्या तीन तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये एक आदेश येणार आहे, त्याच्यानंतर आपण समोरची भूमिका ठरवणार आहोत. परंतु आम्ही तीन तारखेची वाट पाहिली, परंतु इथल्या या देशाच्या वाहन चालकाच्या समर्थनामध्ये त्यांच्या हितासाठी कायदा निर्माण न होता तो कायदा, काळा कायदा आजही अस्तित्वात आहे. त्यामुळे आम्ही पाच तारखेपासनं या बेमुद्दत संप नॅशनल हायवे सेवन याच्या लगत मनसर हायवेला हा बेमुद्दत आंदोलन आम्ही चालू केला आणि आज त्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. परंतु इथल्या स्थानिक प्रशासनाच्या या आंदोलनात दुर्लक्ष आहे आणि कोणत्याच पद्धतीच्या सहकार्य स्थानिक लेवलवर किंवा जिल्हा लेवलवर आम्हाला प्रशासनाकडं कोणतीही मदत झालेली नाही.
Loknayak news.